खाय ते बघ ना, भोबू दिसती.
बुबू पाहायची त्याला.
भोबू पाहायला चाल म्हणते ते.
पिलू कुठे आहे बुबू?
ती बघ ना दिसती, ती बघ ना दिसती. त्याला तिथून दाखव, खाली वाकून दिसल रोडवर.
पाहायची बुबू, बुबू पाहायची. आईचा जीव किती वेडा असतो. आता मी माहेरी आले तर तेव्हापासून मम्मीला असं होतं काय खायला घालावं काय नाही. तर मला सासरी काही सासरूच नाही, पण मग तिला असं वाटतं काय खाऊ घालावं लेकीला आणि काय नाही. तर बघा तिने आता मस्त दुपारच्या वेळी ना जेवण वगैरे झाले होते आणि संध्याकाळच्या वेळी परत चार वाजता चकल्या पापड्या तळल्या होत्या, साबुदाण्याच्या चकल्या आणि पापड्या आणि पोंगे पण तळले होते. आणि आता पप्पा पण मार्केटमध्ये गेले होते, तर त्यांनी पण मस्त खाऊ आणलेला होता. तर खाऊ खूप छान भेटतो इकडे, तर त्यांनी आणलेला होता. तर जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक करा आणि व्हिडिओ पण कंटिन्यू बघत राहा. तर मी असंच घरामधलं जे स म्हणजे आहे ना रोजचं आमचं रुटीन, तर तेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा.
ठीक आहे,
गेलं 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 देवारे ते देव.
जाऊ दे खेळू.
पिलू का करतं
तिच्या वाद्या भिजत घाली ते.
का करतं?
ही बाय my पिशवी तुला पापड्यान ते भराय. चकल्या न्यायच्यात नाही थोड्याशा, पण मग त्या दुसऱ्या पापड्या
नको केलंय आम्ही ते चकले आणि ते नको ते.
तांदळाच्या ह्या
त्या बाई त्या बाई म- मी दिसले का लगेच इकडं. बाबू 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 काय करतो?
नको बोलायला लागले आता
हा
तेल.
अय काय करतो? नको आजीच्या देवाऱ्यात देव नाही ठेवले बाई.
या बाई भिजावले मी तेलामध्ये भिजावले.
हम्म वाद्या ना
हा
मस्त भेटल्या आहे ना वाद्या.
हम्म. उलशीच आहे ना तो,
हम्म
जिरू दे त्याला तेल आता. लाडू बाप्पा ठेवून दे.
यांना कांदा पाहिजे. थांब मी कांदा कापते.
हा देते मी, त्याला सांगते माहिती.
ती पाय कशी पाहती. काय चाललंय? हा तुलाच हसतोय का आम्ही? नको.
माझ्या गावांची दुर्दशा करू नको बरं का.
मला दे, मला दे बाबू,
मी म्हणलं बाहेर जायचं तर मी बरे माटेच कपडे घातले ते, असं
नाही ग बाई,
मला दे.
माझं चालू होतं. दमता नाही हिंडायचा, पण काय करते आता. कांदा ढवळा पाहून आणायला गेले, शेवटी लालच निघाला, काळा चांगला.
एक फोन दे इकडे बाजी.
धर ग कर.
त्यांना दे एक काप
हा देते.
दे.
बर का,
खातील का भत्त्यामध्ये ना ग? नाही तर मग मी टाकू का नको?
आवडत आहे त्यांना, पण तेवढाही खाल्ला पाहिजे.
तू पण
भत्ता नाही, थोडासा काढून ठेवा.
तू खाणार आहे ना?
हा थोडासा खाई ना. डोक्यात का?
हा धर काय
पप्पाने घातलं.
हा पप्पानी काही स्टंट मारे.
तुम्हाला जसं पाहिजे तसं.
किती टाक बघत. ए नको थांब.
अर्धा बाजूला लोटा, त्यातच लोटा ना.
हां खा, भारी ना टेस्ट.
चांगलं.
पिलो पिलूनी किती खाऊ सांडून ठेवलाय,
नानी नानी ना नानी नानी ना कर, नानी नानी कर, नानी नानी कर. हसत नानी नानी कर, नानी नानी ना, असं कर, असं कर, असं कर, हा कर कर.
त्याला नुसतं खेळायला पाहिजे. आता मम्मी बोंबलाची भाजी बनवतीये, तर शेंगदाण्याची बोंबील बनवतीये.
शेंगदाणे.
तर चला तुमच्यासोबत आता रेसिपी शेअर करते मी. तर आता आहे ना बोंबील घेतले, त्याचे तुकडे करून घ्यायचे. लय कडक वाळून ठेवले वाटतं.
हा ना, टोपलाच तो माझ्या. खाल्ले पाहिजे बरं का एवढे, नाही तर मग चाललंय मोडायचं काम.
पाय आता तू अंदाजाने किती होते.
या बाय, पप्पाला लय आवडत नाही, मला बी नाही आवडत. आता धुवून आणते दोन तीन
आता मस्त बोंबील तेलामध्ये तळून घेतले. दोन एक उभळ्या तेल टाकले, दोन तीन उभळ्या असतील आहे ना, अंदाजेच टाकले. आता तेल आहे तेलात मस्त बोंबील परतून घ्यायचे आणि मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये परतताना.
हा काळा काय काळी काय
भाजेला असेल तो पोट असेल त्यात.
जाऊ दे, बघू नंतर.
पप्पाला पहिले बोंबील माहीत नव्हते का गं?
टाकून लसूण.
टाक ना.
तिकडं काहीच खात नाही ते, मटण बोंबील काहीच नाही, चालायचं पण खातच नाही ते.
हा ना, आता सगळं खायला लागलं असतील.
काय माहिती. अगं त्या भागामध्ये ना हे खाणं म्हणजे त्यांना असं वाटतं खूप खाते बोंबील बिंबील खाते नाही का.
हम्म.
मला तर लय लाज वाटायची पहिले, असं कोणी आलं ना तर हे बोंबलाची भाजी म्हटलं तर असं वाटायचं.
आता बोंबील मस्त परतून झाले का त्याच्यामध्ये लाल तिखट हळद टाकून घ्यायची आणि बोंबील टाकून मस्त परतून घ्यायचं आहे. आणि शेंगदाणे भाजलेलेच टाकायचे या भाजीला, भाजलेले शेंगदाणे छान लागते. तर पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता.
अजून दोन तीन होईल ना भिजलं.
तर बघा अशा प्रकारे शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागतं आणि बोंबील लवकर शिजले जाते. तर अशा प्रकारे बोंबलाची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, शेंगदाण्याचे बोंबील.
तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye bye.